सहा देशी पिस्टल, एक जिवंत काडतूस, एकास अटक, एक लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. सोनाळा पोलिसांची कारवाई. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीत सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या टुणकी येथे गावालगतच केदार नदीच्या पुलाजवळ तेवीस फेब्रुवारी रोजी सहा देशी पिस्टल, एक जिवंत काडतूस आणि इतर साहित्यासह तस्करी करणाऱ्या हरियाणा राज्यातील सिंगार येथील एका आरोपीस सोनाळा पोलिसांनी अटक केली. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यांना गुप्त माहिती मिळाली की पोलीस स्टेशनच्या हद्दीत लाडनापूर ते टुणकी परिसरात केदार नदीच्या पुलाजवळ एक खाजगी व्यक्ती बनावट पिस्टल खरेदी विक्री करण्याच्या उद्देशाने त्याच्या ताब्यात बाळगून आहे. त्याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ देशी बनावटीचे सहा अग्निशस्त्र प्रत्येकी किंमत तीस हजार रुपये व सात नग पिस्टल मॅगझिन किंमत प्रत्येकी दोन हजार रुपये, एक नग जिवंत काडतूस किंमत पाचशे रुपये व एक मोबाईल फोन किंमत पाचशे रुपये, नगदी रोख एक हजार एकशे वीस रुपये आणि एक बॅग किंमत दोनशे रुपये असा एकूण एक लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे वीस रुपयांचा मुद्देमाल आढळून आला. सदर व्यक्तीला ताब्यात घेऊन अग्निशस्त्र कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीचे नाव वसीम खान इलियास खान, वय वर्ष बावीस, राहणार सिंगार, पुन्हाना, राज्य हरियाणा येथील आहे. पुढील तपास सोनाळा पोलीस करीत आहेत.